दादा येतील आणि अधिवेशनामध्ये संपूर्ण नागपूरमध्ये बॅनर लावायची तळमळ. दादा मला म्हणायचे, माधुरीताई कधी आले तर एक एक तास वाट पाहता आणि किती वेळा फोटो घ्याल. मी दादांना म्हटलं, दादा तुमच्याविषयीचं आकर्षण काय हे जात नाही आहे, एक आठवणीचा सडा म्हणून तुमच्या नेहमीच जपायला आवडतं. योगायोग असा की बारामतीच्या प्रचाराला नऊ दिवस सुनेत्रा वहिनींनी बोलवलं. बारामतीमध्ये नऊ दिवस दादांच्या खांद्याला खांदा लावून राष्ट्रवादीचं काम केलं. दादा तेव्हाच म्हणाले, विदर्भातले लोक माझ्यावर किती प्रेम करतात ना, एक हक्काचं एक नातं असलेलं, जिथे असं वाटत होतं की मी महाराष्ट्रातला पहिलेच असं लोकप्रिय उपमुख्यमंत्री पाहिले. माझे वडील बी जे पीचे नगरसेवक असून मी नेहमी दादांचं एक अट्रॅक्शन होतं मला की नाही मला काम करायचं आहे. दादांना म्हटलं, दादा नागपूर विद्यापीठ मी लढलेली आहे शिवसेनेकडून, आपल्याला पूर्ण पॅनल उभं करायचं आहे. दादा म्हणाले, माधुरीताई तुम्हाला जी मदत लागेल येणाऱ्या वर्षात आपण राष्ट्रवादी संपूर्ण पक्ष विदर्भात तुम्ही चांगलं काम करा, मी पाठीशी आहे. आता मला विचार पडला, ज्या दादांना घेऊन मी पक्षात आले यांचे विचार ध्येय समोर ठेवले, अधिवेशनामध्ये रात्र बॅनर लावले, एअरपोर्ट येत आहे म्हणून आमचे शहराध्यक्ष प्रशांत भाऊ पासून तर सगळे माधुरीताई दादा येत आहे, तीन तीन तास वाट पाहत होते एक साध्या फुकेची की आपला नेता येणार आहे. आज मला प्रसंग आला की मी कोणासाठी आता एअरपोर्टवर जाऊ, अधिवेशनामध्ये कोणासाठी घंटोशी वाट पाहू, काही करमत नव्हतं. क्रीडाचा कार्यक्रम रुकेटजी टांगे यांनी कॅन्सल केला. नागपूरसाठी पायवाट होत नव्हती तर.
हो, अपघात झाला नक्कीच म्हणजे चांगलेच असतील. आपण आपल्याला वाटतं ना की आपले नेते चांगलेच असायला पाहिजे, त्यांना काहीच व्हायला नाही पाहिजे. पण ही जी दुःखद घटना यांनी आज आपला एक हा अठ्ठावीस तारीख ही आज काळा दिवस म्हणून मला तरी माझ्यासाठी वाटतं की हा काळा दिवसच आहे आपल्या सर्वांसाठी तरी, कारण की आपले मोठे एक महान नेते गेलेले आहेत. त्यासाठी खूपच जास्त माझ्या परिवाराकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.
दबंग कार्यकर्ता आपण ज्यांना म्हणू शकतो, दबंग नेता ज्यांना म्हणू शकतो, असा नेता आपल्यापासून निघून गेला. ही पोकळी तर भरून निघणं अशक्य आहे. ही जी पोकळी पडली आहे ती तर निघू शकत नाही, त्याची भरपाईच होऊ शकत नाही. हे दुःख आम्हाला कित्येक वर्षापर्यंत आठवतील. कधी कधी असं वाटलं की काही हे स्वप्न तर नाही आहे, परंतु दादा निघाले.